नमस्कार, LokshaktiTV1 या न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण शिंगवे पारगाव इथे आलेलो आहोत आणि बाबाजी वाव्हळ जे स्वामींचे भक्त आहे, स्वामी समर्थांचा त्यांनी मठ सुरू केलेला आहे. नमस्कार.
नमस्कार.
आपण स्वामी समर्थाचा मठ कधीपासून सुरू केला?
आत्ता गणपतीमध्ये आहे, सप्टेंबर 15 तारखेला, गणपतीमध्ये 15 तारखेला स्थापन केलं. दाखवतो सगळं. इथं होम हवन चालतं दर कार्यक्रमाला.
हा.
स्वामींच्या पुण्यतिथी, प्रगट दिन, गुरुपौर्णिमा, होम हवन असं चालतं.
हा.
या आतमध्ये, या आतमध्ये आहे. हे आपल्या स्वामींच्या पादुका अक्कलकोटवरून आणलेले आहे.
हा.
स्वामींची मूर्ती ही आहे.
स्वामींची मूर्ती तुम्ही अक्कलकोटला गेलते?
हो.
तुम्ही दरवर्षी अक्कलकोटला जाता?
मी गेल्या 20 वर्षापासून अक्कलकोटला जातो.
स्वामींची भक्ती तुम्ही करता, काय कारण?
माझं संकट बरीचशी होते.
हा हा.
मी 20 वर्षापासून स्वामींची भक्ती करतो. मला त्यांनी बऱ्याचशा संकटामधून वाचवलं मला.
हा हा त्या
ज्या ज्या वेळेला माझ्यावर संकट आली त्या त्यावेळेला मी स्वामींचं नामस्मरण करायचं, जप करायचा. आणि मी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मठामध्ये जायचा. मग आपण एवढी स्वामीची भक्ती करतो, मग आपला मठ का असावा म्हणून स्वामीची मला दृष्टी आहे. मला आदेश आला, मी मठ स्वामींचा सुरू केला.
सुरू केला. आपल्या स्वामींची आरती कधी असते?
आरती रोज सकाळ संध्याकाळ असते. सकाळी 8ला आरती असते, रात्री 8ला आरती असते. मी रोज नित्यनियमाने 5 वाजता उठतो, आंघोळ बिंघोळ करून 16 असतं, 16 चढून पूर्ण मी देवपूजा करतो. माझी ही देवपूजा झाली सगळी काही तर माझं
ध्यान साधना असते, अभ्यासाचं जास्त.
हा ध्यान साधना असते ती माझी.
हा हा.
इथे मी इथे रोज माझा 1 तास बसतो मी.
तास तुमचं हा.
1 तास मी इथे बसलेला असतो. पूर्ण स्वामी चरित्र सारा अमृत, रोजचे एक अध्याय स्वामीजी बखर असते, तारक मंत्र सगळं मी एक तास.
इथं
आणि दर गुरुवारची कमीत कमी तर संध्याकाळी 8 वाजता आरती असते मोठी, तर कमीत कमी 100 ते 125 लोक दर गुरुवारची आरतीला असतात.
हा.
हो.
म्हणजे ह्या भागातले सर्व भाविक येतात दुरून दुरून मठामध्ये आपल्या.
हा, ह्या भागातले भाविक येतात सगळं मठामध्ये.
आपल्या मठाद्वारे हे जे तुम्ही केंद्र सुरू केलेलं आहे, भाविकांना तुम्ही काय सांगू शकता, काय संदेश देऊ शकता?
हा. कसं आहे, आज आहे ना आपल्या ह्याच्यामध्ये आहे ना जास्त आजाराचं प्रमाण जास्त आहे. 2 आजार जास्त आहे आपल्या ह्याच्यामध्ये, म्हणजे डायबिटीज, शुगर सारखा किंवा गुडघे, संधिवात, मणका, यांना आपण सल्ला देतो आणि आयुर्वेदिक औषधं देतो आपण. हो.
ह्या मठाद्वारे एक प्रकारे तुम्ही रुग्णांची सेवा पण
सेवा करतो आणि आपण इथं पारायण पण करतो दर महिन्याला. मी स्वतः आहे ना, मी गुरुचरित्र वाचतो पारायण 7-7 दिवसात.
आपलं हे हा. हा.
कुणी येतं, वाचतं, बसतं, आरती घेतात, जप करतात. हा, म्हणजे आपल्या घरच्या सारखं सगळ्यांना.
हा, स्वामींची पुस्तकं पण असतील ना तुमच्याकडे?
हो, आहे ना. हे काय स्वामीचे गुरुचरित्र आहे, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अमृत आहे, सगळ्यांचे आहे स्वामीचे.
हा.
हो.
हे सगळं तुम्ही रोजचं वाचन वगैरे करता आणि भाविकांना पण सांगतो.
हो, रोजचं वाचायचं. भाविकांना पण इथं आल्यावरती भाविकांना पण.
ही स्वामींची मूर्ती तुम्ही अक्कलकोटवरून आणली.
हो, ही स्वामीची मूर्ती अक्कलकोटवरून आणलेली आहे. हे आणलेले आहे. हे तर आपल्या आता स्थापनेच्या टायमाला आहे ना, आपला जसा आदेश येईल तसा स्वामींचा, तसं आपण हे
मोठ्या प्रमाणात
सगळं शास्त्राप्रमाणे आपण हे करून घेतलेलं आहे.
तर हे होते बाबाजी वाव्हळ आयुर्वेदिक चार्य, जे रुग्णांची पण सेवा करतात, त्यांना आयुर्वेदिक औषधं पण देतात, अनेक व्याधीवरले औषध त्यांच्याकडे आहे. त्याचबरोबर ते स्वामींची सेवा पण करतात, स्वामी निष्ठावान असे भक्त आहात. धन्यवाद सर.
धन्यवाद साहेब. म्हणजे.